तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
बोरगाव येथे शाळकरी मुलाची आत्महत्या. शाळेला का जात नाही म्हणून पालकांनी रागवल्याने शाळकरी मुलाने आत्महत्या करून घेतल्याची घटना शुक्रवारी दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली. यशराज अनिल पाचंगे, वय वर्ष पंधरा असं मृत मुलाचं नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की यशराज पाचंगे हा बोरगाव येथील एका शाळेत आठवीच्या वर्गात शिक्षण घेत होता. अत्यंत हळव्या व मनमिळाऊ स्वभावाचा असलेला यशराज हा शाळेसाठी कधीच तक्रार करत नव्हता. मात्र गेल्या आठ दिवसापासून तो शाळेला जात नव्हता. यात पालकांनी शाळेला जा असं रागवल्याने तो कुंभारनगर येथील त्याच्या आत्याच्या घरी गळफासाने आत्महत्या करून घेतली. घटनेची माहिती समजताच नातेवाईकांनी जवळच्या इचलकरंजी येथील इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत झाल्याचे घोषित केले. सदर घटनेची नोंद इचलकरंजी येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली असून शवविच्छेदन नंतर प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. अनिल पाचंगे हे अत्यंत कष्टाने आपला उदरनिर्वाह चालवित आहेत. अशातच मुलाने लहान वयातच आत्महत्या करून घेतल्याने त्यांना मोठा धक्का बसलेला आहे. यशराज याच्या पश्चात आई, वडील, दोन भाऊ, दोन बहिणी असा परिवार आहे. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.